नमस्कार मंडळी, मी स्मिता. आज संक्रांतीचं हळदी कुंकवाला जाऊन आले. सहज मनात आलं, सध्या आपलं सगळ्यांचंच आयुष्य खूप धावपळीचं झालेलं आहे आणि ना अनेक टेन्शन्स हे ते त्रास असतात. पण या सगळ्यातून ना relax व्हायला पाहिजे. relax व्हायच्या अगदी छोट्या छोट्या गोष्टी असतात. तर त्यापैकी आज मी तुम्हाला एक ट्रिक दाखवणार आहे relax व्हायची. अगदी सोपी आणि सहज तुम्ही रोज करू शकता. बघा किती relax वाटतंय आणि सांगा हो मला कसं वाटलं तुम्हाला ते. तुम्ही पण करून बघा. पूर्वीच्या काळी <clears throat> आमची आई, आजी, मावशी कुणीतरी आमचे केस असे विंचरून द्यायचे बरं का. आम्ही त्यांच्या पुढ्यात बसायचं आणि एक 10-15 मिनटं तो कार्यक्रम चालायचा आणि मग छान तेल लावून घट्टमुट्ट छान वेणी घालून दिली जायची आणि त्यानंतर मग आम्ही त्या वेणी घालून देणाऱ्याला नमस्कार करायचो. अशी पद्धत होती. त्याचं महत्त्व मला आज लक्षात येते की हल्ली घाईमुळे आपण केसावरती अक्षरशः कंगव्याचे 2 फटकारे मारतो आणि झटपट आवरतो बरं का. आणि मग त्यामधून इतके प्रॉब्लेम निर्माण होतात, कोंडा काय होतो, केस काय गळतात बरं का. आणि मग एकावर एक एकावर एक औषधं खायची, काय काय करायचं असं असतं. पण हा एक अगदी सोपा उपाय बरं का. आणि शिवाय ना याच्यामुळे केस छान एकत्र येतात बरं का. त्याच्यामध्ये इलेक्ट्रिसिटी निर्माण होते आणि त्यामुळे ते चकाकदार दिसतात आणि छान बसतात. म्हणजे त्याला ती कसली क्रीम चोपडायची काही गरज पडत नाही. केस एक जवळ नीट शांत बसावे म्हणून उभे राहत नाहीत ते. आणि हेअरस्टाईल पण मस्त करता येते. शिवाय relax वाटतं, हा सगळ्यात मोठा फायदा आहे. डॉक्टरकडे जायची गरज नाही रिलॅक्सेशन, मनाला शांतता मिळवायसाठी. अगदी चिडलेल्या कंटाळलेल्या अवस्थेत सुद्धा तुम्ही हा प्रयोग करून बघा. आरशात स्वतःकडे असं मस्त बघायचं, स्वतःला खुश करायचं. सांगा कसं वाटलं ते.
आता इकडं बघ.
पहा बरं केसाचं कसं वाटतंय. एक तर केस छान बसतात इलेक्ट्रिसिटी छान निर्माण झाल्यामुळे, आणि मनाला देहाला शांतता वाटते. डोकं असं मस्त कुणीतरी आपलं मसाज करून द्यावं तसं फिलिंग आहे. आज आमचं भोगीचं जेवण आहे, त्यासाठी आमची सगळी मित्रमंडळी जमलेली आहे बरं का. व्यायामाची त्यातले जेंट्स किती, 3 आणि 3 6 बरं का, आणि बाकी लेडीज. बघा एकेकाच्या साड्या कशा मस्त नटून थटून आलेल्या आहेत. वा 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 वा.
तू पण नटून थटून आली आहे छान.
हा
वेगळं केले सगळ्यांच्या.
शेवटी माझं घेते. श्रीदेवी, काय म्हणताय तुम्ही?
नाव आठवतंय का की विसरली?
अहो सांगते, वसुंधरा. दोन आहेत ना आपल्याकडे वसुंधरा.
भरपूर आहेत वसुंधरा.
काय तिसरी कोण वसुंधरा? त्या आहेतच ह्या दोघ. अय्या, ह्या वसुधा, त्या वसुधा आहेत, धरा नाहीये.
तिसरी वसुंधरा सिरियल मध्ये हो.
आयुष्य.
तिचं नाव वसुंधरा दाखवलंय हिरोईन.
एक एक सगळ्या आमच्या हिरोईन्स आहेत बरं का. एकेकाची वय सांगितली तर तुम्ही चाट पडाल आणि काय काय कामं करतात ते. त्याचा आता मला व्हिडिओ करायचाच आहे. तुमचं वय सांगा.
माझं वय 85.
बघा, वय सांगायला न घाबरणाऱ्या <laughs> बाईला तुम्ही बघितलंत का? आणि त्यांच्या कर्तुतीला आत्ता खरं त्या स्कूटरवरनं येत होत्या तेव्हा मला फोटो काढायचा होता. 80 वर्षाचे काका त्यांना 85 वर्षांच्या काकूंना स्कूटरवरनं घेऊन आले घरापासून इथे. ते मला दाखवायचं.
जरा हे करा, टाईप करा जरा.
मंचकी झोपतो सावळा ग रामचंद्रा, रत्न मंचकी झोपतो, त्याला पाहता लाजून चंद्राभाळी लपतो, त्याला पाहता लाजून चंद्राभाळी लपतो, सावळा ग रामचंद्रा.
मस्त.
पहारे गड्यानो, पहारे गड्यानो नयनी, पहारे गड्यानो, पहारे गड्यांनो नयनी, पहारे गड्यानो, पहारे गड्यानो. अनंत कोटी ब्रह्मांडाचा नायक हा त्रैलोक्याचा, पूर्ण ब्रह्म चैतन्याचा प्राण रे गड्यानो. आनंदाचा सागर नयनी पहारे गड्यानो.
जेवण आलं बरं का भोगीचं. मस्त गुळाची पोळी, बाजरीची भाकरी, पण आधी छेडछाड.
चला.
दिसते ही भारी राजा, फोटो माझा काढ.
स्टार्ट.
गुलाबी साडी आणि लाली लाल लाल, दिसते ही भारी राजा, फोटो आमचा काढ. दिसते ही भारी राजा, फोटो आमचा काढ. गुलाबी साडी आणि लाली लाल लाल, दिसते ही भारी राजा, फोटो आमचा काढ. त्यातलं आपण कौतुक सांगतो. आमच्या देशात बघा, मॅरेथॉनसाठी खास ही मेट्रो सोडली आहे. आम्ही 25-30 लोकच मेट्रोमध्ये आहे, तेवढ्यासाठी मेट्रो सोडलेली आहे. सकाळी 6:30 वाजताची गर्दी आहे बरं का ही मॅरेथॉनसाठी. सिनियर तर भरपूर आहेतच, आम्ही चालणार, पण अगदी लहान तरुण मुलं, लहान मुलं, तरुण असे अनेक जणं, कारण त्यांना बक्षिसं ठेवलेली आहेत त्यामुळं आलेले आहेत. आणि पाठीमागे जोरदार म्युझिक वाजते खरं तर. मॅरेथॉन आली 5 किलोमीटरवाली.
Okay, we will now do a countdown.
हो, इकडे बघा.
8, 7.
आता मेडल आणि फोटो तर झालाच पाहिजे ना. एवढं चालल्या पळल्यावरती इडली, वडे, जिलबी, भरपेट नाश्तासुद्धा होता बरं का. पाठीमागे म्युझिक जोरदार चालूच आहे, जसं काही एखादा सणच आहे.